आणि आम्ही गेलो होतो बाहेरगावी पंढरपूरला. एसटीतून उतरलो जामसंड्यामध्ये, पोलीस उभेच होते तिथे. त्यांनी आप्पांना सांगितलं की तुम्हाला अटक करण्याची आम्हाला ऑर्डर आहे. आप्पा हसले, म्हणाले मला अंदाज होताच त्याचा, फक्त मी आत्ता प्रवासातनं आलोय तर घरी जातो, आंघोळ वगैरे आटपून मी तुमच्याबरोबर येतो, तुम्ही पण आमच्या घरी चला, भोजन करा. पोलीस म्हणाले तुमच्या घरी जेवायची आम्हाला ऑर्डर नाही, आम्ही जेवू शकत नाही, पण तुम्ही घरी जा, भोजन करून तुम्ही पोलीस स्टेशनला या. स्वतःहून स्वतःच्या गाडीन सगळं आटपून आप्पा देवगड पोलीस स्टेशनला गेले. जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या आईला नमस्कार केला. आई म्हणाली, अरे आत्ताच आलास, आता कुठे निघालास?